हो नमस्कार सर नमस्कार जय शिवराय बोलून जय शिवराय सर सर आज मी तुम्हाला सहजच कॉल केलेला आहे आता तुम्ही तर बघितलं की बऱ्याच भागातनी अिमुसळधार तर काही भागातनी रगफुटीशी दृश्य पाऊस होत आहे परंतु आपण युट्यूब चॅनलच्या जे माध्यमातून रेकॉर्डिंग देतो त्याच्यामध्ये दे तुम्ही जे शेतकऱ्यांना माहिती देता ते म्हणजे वेगळी माहिती देता आणि एकदम सविस्तर देता परंतु सर आज मला वैयक्तिक म्हणजे माझ्यासाठी एक माहिती पाहिजे होती कारण की आता तुम्ही बघितलं की जे आपल्या शेतात कापूस पीक आहे त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि सोयाबीन पिकाचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे कारण की खूप शेंगा सडत आहे बघ सचिन आता तुला पण माहिती आहे की आपण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना जे काही ऑडिओ दिले रेकॉर्डिंग दिले मी कमीत कमी ह्या अठ्ठावीस पर्यंत तरी सल्ला दिलेला नाही कांदा रोपं टाकण्याचा नाशिक क्षेत्राला शेतकरी असेल त्यानंतर जे काही आपण सल्ले देत असतो शेतकऱ्यांना या टायमिंगला सोयाबीन वगैरे करा पण ते सल्ले दिले नाही कारण की ज्या भागामध्ये आता आजची जर तारीख सांगितली ना एकवीस तारखेच शेड्यूल जर तर अमरावतीमध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये एक दोन काही ठिकाणी मुसळधार काही ठिकाणी पुरीसारखं तर काही ठिकाणी कमी पडेल पण जास्तीचा विषय तरी कमी असला ना तर पाऊस होत ना रोज बरोबर आजची परिस्थिती नांदेडलाही तशीच आहे जालनाल्यामध्ये सुद्धा ढग जमा होणं अचानकच पोषेणं हे प्रकार घडणार आहे आणि हे बघ आता आपण तुम्ही युट्युबवर आहात तुम्हाला प्रत्येक कानाकोपरा माहितीये लातूरची सुद्धा निलंगा पट्टा अंबाजोगाई पट्टा रात्रीपर्यंत घाबरण्या ती परिस्थिती होणार अशी बरोबर हा अहिल्यानगर असेल मालेगाव नाशिकचा नांदगाव पट्टा असेल हे जे काही भाग आहेत तिथे आहेत पण याच्यामधनं जो काही जळगाव असेल अकोला अमरावती असेल यांना दोन तीन दिवस उघडी मिळाली त्या कामावर त्यांनी काम पण सुरू केली होती आपलं आपण जे सांगतोय सल्ल्यानुसार की हे वातावरण अजूनही उष्णतेचं आहे ढग बनायला आणि ते पडायला काहीही वेळ लागत नाही आणि आता उद्याच्या तारखेबद्दल तर खरा इम्पॉर्टंट मेसेज उद्याचा आहे म्हणजे बावीस आणि तेवीसचा तर बावीसला काय होणार आहे तुम्ही दुपार जरी झाली तरी साकारलेलं वातावरण असं आहे पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये आणि पश्चिमी विदर्भा भागामध्ये खानदेसह तर उद्याच्या सोमवारची तारीख ही एकोणीस तारखेची कॉपी आहे सरस सांगायचं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला म्हणजे कशा प्रकारे मोठा पाऊस पडतो पण ह्यावेळेस थोडा भाग बदलून आहे आपण जे म्हणतो ना कन्नड सिल्लोड मोकरद ज्या पाणी कमी राहायचं त्या भागात सुद्धा हे मजल मारणार आहे त्यानंतर हा छत्रपती संभाजीनगरच्या संपूर्ण तालुक्यात आहे अहिल्यानगरच्या सगळ्या तालुक्यामध्ये आहे साताऱ्याच्या सगळ्या तालुक्यामध्ये आहे पुणे बीड जालना लातूर बुलढाणा नंतर धुळे जळगाव इकडे पण भागामध्ये oh. आहे आणि बोला आणि सर माझं एक म्हणणं होतं की हे मी रेकॉर्डिंग करत नाही तुम्ही याच्यामध्ये मोकळे बोलू शकता कारण की मी युट्यूबवरती रेकॉर्डिंग टाकणार नाही कारण की मी रेकॉर्डिंगच करत नाही आहे त्याच्यामुळे तुम्ही mm. क्लिअर बोलू शकता की काय परिस्थिती राहणार पुढील दोन चार दिवसाची माघारी जे बोलायचे ते समोर असतं माझं तुम्ही वाटल्यास रेकॉर्ड नाही झाला तरी माझ्याकडून मी तुम्हाला देईन तुम्हाला आवडल्यास हो पण परिस्थिती जी आहे ना ती ठाकरे सर ही गंभीर आहे महाराष्ट्राची मी आता काय केलंय शेतकऱ्यांना शेतकरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल किंवा मराठवाड्यात असेल हा मान्य आहे काही तुरळक झाडांमध्ये पाणी अजूनही प्रश्न मिटलेला नाहीये जाफराबाद असेल भोकर्द असेल नंदुरबार गडपट्टा पण ज्यांचे पाणी प्रश्न काय ज्यांची आरमान झाली अत्येक अक्षरशः मला की आमची जिरली म्हणून काय म्हटलं त्यांना थेंब नव्हता दोन दोन तीन तीन महिने अशा भागामध्ये सुद्धा तो फौ झालाय पण आपण तो एक सल्ला दिला आहे शेतकऱ्यांचा की हे शेतकरी तुम्ही ऐंशी टक्के भरले असेल नव्वद टक्के भरले असेल किंवा शंभर टक्के भरले असेल तरी कामी करा सत्तर टक्क्यावरती तरी आणा तीस टक्के तरी कामे करा कारण की ढग फुटीचे जे अलर्ट आहे ते अजूनही बावीस तेवीस पर्यंत कायम आहेत आणि त्यानंतर एक सत्तावीस अठ्ठावीस सायक्लोनिक सिस्टम मुळे जे काही मराठवाड्याचा भाग आहे विदर्भाचा भाग आहे आणि खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र नाशिक क्षेत्राला धोका जास्त आहे शंभाजवळ आणि नाशिक पाहिल्यानंतर आहेत त्यामुळे आपण तो सुद्धा सल्ला दिलाय की अचानक तुमचं शेतकऱ्याला जर पाणीने फुटलं तर ते तुमचं शेत किंवा आजूबाजूचं शेत देखील हे करू शकतो किंवा काही शेतकऱ्यांच्या शेताजवळ घर आहे काही त्यांचे गोठे आहेत बैलांचे तुम्हाला सुटणार पण नाही तो देखील आला दिलाय आणि सरळ सरळ सांगायचं मला ना सगळ्याने वारंवार विचारलेला हा प्रश्न की महाराष्ट्रामध्ये ह्या पाऊस जाणार तरी कायम जाण तर सध्या तरी आता दोन चक्रीवादळ आहेत एका चक्रीवादळाची दिशा ठरली महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी पण दुसऱ्याची अजून ठरली नाही कमीत कमी दोन ऑक्टोबर पर्यंत तीन ऑक्टोबर पर्यंत हे वातावरण कमी अधिक पैसे पण अठ्ठावीस पर्यंत जास्त आहे अठ्ठावीस ची संध्याकाळ जास्त आहे समजा अठ्ठावीस तारखेला मग चांगला पाऊस राहणार समजा ढकपुटी दृश्य पाहायला भेटेल का सर मग आपल्याला हो नाशिक जिल्हापती संभाजीनगर हिंगोली चंद्रपूर हे काही बुलढाण्याचे काही तर सेवा घेतला हे आहे पण त्याच्यामध्ये आपल्याला अलर्ट मध्ये राहावं लागेल बरोबर आहे आणि सर आता तुम्ही जे सोयाबीन काढणीची जे माहिती देणार आहे ते तुम्ही तुमच्या प्राईम मेंबरशिपच्या माध्यमातून देणार आहे परंतु सर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुम्ही आपल्या पुढे काही रेकॉर्डिंग देऊ शकता मी प्राईम मेंबरशिप आणि साधं काहीच ठेवलं नाही हो कारण हा तो वेळ नाही शेतकऱ्यांना प्राईम पावसाचे दिवस हे पुढे वाढू शकतात असं काही नाही हो ते वेळ नाही होते ही वेळ आहे सगळ्यांना मदत करण्याची आणि आता असं झालंय ना सोयाबीनच्या शेंगा काया पडायला लागल्या आतमध्ये बुडा आणि माझे पण शेतात पोडलेले पण याला नाही लाज आहे माझं पण प्रचंड नुकसान झालं या पावसामध्ये पण याला नाही लाज आहे आणि एकंदरीत परिस्थिती जर आपण पाहिजे ना थोडी चिंतेची सुद्धा आहे ज्यांना पाऊस जास्त आला यांना चिंतेजी आहे आणि दोन दिवस थोडी सतर्क राहा बावीस आणि तेवीस पुन्हा मोठी आहे बावीस आणि तेवीस तारखेला मग सर बावीस आणि तेवीसला कोण कोणत्या ते जिल्ह्यामध्ये राहण्या शक्यता समजा पाऊस पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे मराठवाड्यातील एकंदरीत सर्व जिल्हे आणि विदर्भामध्ये सुद्धा बुलढाणा आहे हिंगोली आहे हिंचा त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर देखील आहे अमरावती पण आहे अकोला आहे खान्देशामध्ये नंदुरबार सुद्धा आहे याच्यामध्ये यावेळी जळगाव आहे धुळे नाशिक क्षेत्र म्हणजे आहे संपूर्ण जिल्हे आहे फक्त काय होईल की व्याप्ती शंभर टक्के नसती सत्तर टक्के ऐंशी टक्के व्याप्ती आहे त्या हिशोबाने चालणार आहे जास्त करून सिस्टम बनलेले आहे अहिल्यानगरकरांना नाशिककरांना संभाजीनगर बीड इकडे तुळजापूर पंढरपूर सांगली पुणे परिसर धाराशिव पट्टा लातूर जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा हिंगोली पट्टा यवतमाळ वाशिम असे काही जिल्ह्या आहेत या समावेश आहे हो का तर मी तुम्हाला काही वरती प्रश्न पाठवले ते प्रश्न तुम्ही पाहून घेऊ शकता का ते प्रश्न बोला ना बोला ना वरती मी पाठवलेत तुम्हाला सांगितले तर चालते आता मोबाईल मध्ये खूप गर्दा आले माझ्या हो का तर आता हे सर जो अठ्ठावीस सत्तावीस शा, शा, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला जो पाऊस येणार आहे तर ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये धकपुरीची दृश्य राह त्याबद्दल एक माहिती द्या सर तुम्ही हे पहा नाशिक जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली मध्यस्थानी हे लो प्रेशर खान्देशकडे त्यामुळे खानदेशचे सर्व जिल्हे आपण याच्यामध्ये ग्राह्य धरूया विदर्भाचे कमी अधिक प्रमाणात सर्व जिल्हे आहेत मराठवाड्याची सुद्धा कमी अधिक प्रमाणात सर्व जिल्ह्या आहेत मग नाही कोणते बघा थोडंफार कमी अधिक प्रमाणात कोल्हापूर राहू शकतो त्यानंतर सिंधुदुर्ग हे जे काही भाग आहेत हे कमी अधिक प्रमाणात आहेत बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांचा अलर्ट आहे आणि थोडं जरी वरती सर्कले कडे तर मग जसं सांगली पासून भाग जागा शिवसापाट कमी राहू शकतो पण सध्याच्या रेटला कमी म्हणता येत नाही सायक्लोन सिस्टीमचा आहे हो हो बरोबर आहे सर ओके ओके धन्यवाद सर तुम्ही मला एक माहिती दिल्याबद्दल नक्कीच